नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमची सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत जिवतीची कथा. जिवतीची कथा ही पू ऐकल्याशिवाय जिवतीची पूजा ही पूर्ण होत नाही, त्यामुळे ही कथा तुम्ही पूर्ण ऐका.
एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता.
त्याला मुलगा नव्हता, म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारीसुद्धा एक गुपचूप मुलगा आणून देण्यास सांगितला. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीने ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करून देईल. त्या स्त्रीनं ती मान्य केलं. नंतर ती सुईण राणीकडे आली व ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत, तेव्हा आपल्याला घरापासून ते तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नळवारीचा मुलगा आणून देईन. राणीला खूप आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोहाळं लागल्याचं सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कपड्यांच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण ब्राह्मण स्त्रीचे पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईण राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचे सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली. तिथे भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वा वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला व तिच्या पुढे ठेवला. ती ती ब्राह्मणी दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिच्या भेट घेण्याचा निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधले होते. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय द्यायला निर्भल काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला. जाता जाता एक ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले होत होती, पण ती पाचव्या सहाव्या दिवशी जात होती. राजा आला त्या दिवशी चमत्कारच झाला.
पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? जीवतीने उत्तर दिलं, अगं अगं माझं हे नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडून देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धुतले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला होता. दुसऱ्या दिवशी राजा निघू लागला. इकडे याचा मुलगा वाढ वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गायवर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असे होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटामाटात मावंद केलं. त्यानं त्या दिवशी गावातल्या सर्वांना ताकीद दिली, घरी कुणी चूल पेटवायची नाही, सगळ्यांनी जेवायला यायचं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईल. राजानं कबूल केलं. तिथं तांदळाचं धुणं होतं, ते काढून तिथं सारवून त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असे ती म्हणाली. पुढे पानं वाढली. मोठा थाट जमला होता. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तो तूप वाढू लागला. ब्राह्मण स्त्रीला पुत्रप्रेम वाटत होते. तेवढ्यात एक ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडावर उडाल्या. तो हाताची तपेली ठेवून रुसून निजला. काही केला उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं काय कारण? तिने सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईवडिलास राजवाड्यानजीकच एक मोठा वाडा बांधून दिला आणि आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाशी झाली तशी तुम्हा आम्हास पण व्हावी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.